नमस्कार, मी प्रल्हाद पाटील आणि आजपासून आपल्या गणिताच्या जे इंटरेस्टिंग गणित म्हणतो आपण त्या गणितांना आजपासून सुरुवात झालेली आहे. आणि आपण यापूर्वी 8 उदाहरण संग्रह तुम्हाला सोडवून दाखवले आणि 8 उदाहरण संग्रहाच्या मागचं आपलं संपूर्ण झालेलं आहे. आज आपल्याला नवं उदाहरण संग्रह म्हणजे सोडून दाखवायचं आहे. यामध्ये विशेष करून आपल्याला शाब्दिक गणिते दिली आणि शाब्दिक गणित कसे सोडवायचे असतात ते आज आपल्याला शिकायचंय. बघा तर मग आता आपण लगेच वेळ न घालवता सुरू करू. बघा, लक्ष द्या. आता आपल्या उदाहरण संग्रह 9 मध्ये आपल्याला पहिल्या क्रमांकाचं गणित काय दिलंय? एका निवडणुकीत ते 13,47,000, बरोबर आहे का? 13,47,048 स्त्रियांनी व 14,29,638 पुरुषांनी मतदान केले, तर एकूण मतदार किती, एकूण मतदान किती झाले असं त्यांचा प्रश्न आहे. मग किती मतदान झालं? काही पुरुषांनी केलं, काही स्त्रियांनी केलं. आता एक माणूस एक मतदान देत असतो, बरोबर आहे. मग आता एकूण मतदान किती झालं असा जरी प्रश्न आला तर दोघांची काय करायची असते आपल्याला बेरीज, किंवा एकूण किती मतदारांनी मतदान केलं तरीही काय करायची बेरीज. एकूण किती मतदारांनी मतदान केलं म्हणजेच किती मतदान झालं असा त्याचा अर्थ होत असतो. ठीक आहे, चला आता याच्यात काय करतो आपण, आपण काय करतो, ही बेरीज अशी मांडून घेतो. आता याचं उत्तर लिहायचं तर आपण असा बाण दाखवत असतो. परीक्षेमध्ये तुम्ही सुद्धा असा बाण दाखवायचा आणि हे इथं लिहायचे किती, 13 लाख किती 47,000 आणि 48. ठीक आहे, हे लिहिले तुम्ही पहिले. दुसरे किती, 14 लाख. असं का बरं? कारण या स्त्रिया आहेत आणि हे पुरुष आहेत. स्त्रिया आणि पुरुष दोन्ही जर मिक्स केले तर आपल्याला काय मिळेल, एकूण मतदान मिळेल. म्हणून एकूण किती मतदान झालं ते निघेल. मग 14,29,000 आणि 638 अशी मांडणी तुम्हाला मी करायची सांगितली होती. बघा संख्येखाली संख्या आल्या इकडच्या साईडनं, आपण असं शिकत आलो होतो की नाही. ठीक आहे, आता याची बेरीज करून घ्या. किती येते याची बेरीज? 8 8 16, 16ला 6. आजच्या काय करायचं सांगितलं मी तुम्हाला, मनात धरायचं. मग धरला मनात, चला घ्या इथं. इथे किती झाले? 4 आणि 1 5, 5 आणि 3 8, 8ला 8. आता हातच्या जाईल का? नाही, कारण 8च आहे. मग इथं 0 आणि 6 6. आता कॉमा 9 आणि 7 किती? 16, 16ला 6. हातच्या किती आला? 1. 4 आणि 1 5, 5 आणि 2 7. मग 7. आधी इथं हातच्या दिला, पण तुम्ही हातच्या द्यायचा का? नाही. हातच्या काय करायचा? मनात धरायचा, जेणेकरून आपले कॅल्क्युलेशन काय होतील, फास्ट होतील. आलं लक्षात तुमच्या? बघा आता पुढं 4 आणि 3 किती? 7, 1 आणि 1 2. अशा प्रकारे हे झाली आपली बेरीज, हे झालं आपलं उत्तर. ठीक आहे, मग हे काय झाले? हे झाले आपले एकूण मतदान. आलं लक्षात तुमच्या? असं काढायचं आपलं एकूण मतदान. मग आता इतकं काढून आपलं उत्तर आलं का? नाही, परीक्षेत इतकं काढून जमत नसतं. परीक्षेमध्ये कसं लिहावं लागतं? आता हे तुम्ही लिहिलं इथं, ठीक आहे, इथं उत्तर तर आणलं. मग इथं खाली एक ओळ लिहायची, ते काय म्हणतात, एकूण किती मतदान झाले. मग असं लिहायचं, एकूण 27 लाख, आता हे 27 लाख आहे, 76,000, हे बघा 76,686. आता इथे किती, मग इतके शब्द लिहायचा, इतके मतदान आणि झाले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला काय येईल, पैकीच्या पैकी मार्क येतील. अशा प्रकारे आपण पहिला प्रश्न सोडवला. आता आपण काय करणार आहोत, दुसऱ्या प्रश्नापासून सुरुवात करणार आहोत. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलंय बघा, 6 अंकी सर्वात मोठी संख्या आणि 6 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज किती. आता हे जे प्रश्न असतात हे साधारणतः आपल्या वार्षिक परीक्षेला, सराव परीक्षेला येत असतात. पण हे जे प्रश्न आहे याच्यात आपल्याला अंक दिलेले होते, तिथले अंक तिथं आपण मांडले, बेरीज केली. आता इथं तुम्ही काय करणार, इथं सर्वात मोठी 6 अंकी संख्या घेणार, मग त्याच्या खाली सर्वात लहान 6 अंकी संख्या लिहिणार, त्याची बेरीज करणार आणि खाली वाक्य लिहिणार, 6 अंकी सर्वात मोठी संख्या आणि 6 अंकी सर्वात लहान संख्येची बेरीज इतकी येते. आता किती येते पण त्यासाठी त्या संख्या माहित असणं गरजेचं असतं. पण या संख्या काढायच्या कशा हे शिकणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. हा प्रश्न कुठे येतो तर स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील, नवोदयाच्या परीक्षा असतील, अशा परीक्षांना असे प्रश्न येतात जिथं असे ऑलरेडी संख्या दिले त्याची काय फक्त बेरीज करायची, इतके सोपे प्रश्न येणार आहे का तुम्हाला नवोदयाला? नाही, तर नवोदयाला या प्रकारचे प्रश्न तुम्हाला येणार आहेत. किंवा तुम्ही ज्या स्पर्धा परीक्षा पुढे चालून देणार त्यासाठी अशा प्रश्नांची तुम्हाला मदत भासते. तर मी तुम्हाला 6 अंकी संख्या डायरेक्टली लिहून दाखवू शकतो, पण आपल्याला तसं करायचं नाही. आपल्याला आता इथे हे समजून घ्यायचंय की लहान संख्या सर्वात आणि सर्वात मोठी संख्या एखाद्या अंकी म्हणजे एक अंकी असो, 2 अंकी असो, 3 अंकी असो, कशा काढायच्या, तर याच्यासाठी मी तुम्हाला आता इथं काढून दाखवणार. ठीक आहे, आपलं हे उत्तर नाही पण मी तुम्हाला समजण्यासाठी सांगतोय. आता बघा, तुम्हाला माहिती असलेली एकांकी सर्वात छोटी संख्या कोणती सांगणार तुम्ही? हा सर 0, बरोबर आहे. आपण लिहित जातो ना 0 1 2 3 4 असं लिहित जातो. मग सगळ्यात छोटी कोणती सांगणार तुम्ही? 0. पण शून्याला काही किंमत असते का? नाही. मग 0 ही सर्वात छोटी संख्या झाली का? नाही. ही चूक करायची नाही. सर्वात छोटी संख्या एक अंकी जर विचारली तर ती एकच आहे, 0 आहे का? नाही. मग हे उत्तर आपलं बरोबर आहे. आता एक अंकी संख्या कोणत्या असतात? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 काय? 10 दोन अंकी होईल. बघा, म्हणजे सर्वात मोठी कोणती झाली? 9. 9च्या पुढे काय येणार? 9च्या पुढे येणार 10. पण 10 ही कशी होणार? 2 अंकी. मग त्याला सोडून द्या ना. मग सर्वात छोटी परत आता याला मी कट करतो. ठीक आहे, 1 1 झाले. तुमच्या लक्षात आलं का? आता 9च्या नंतर लगेच काय सुरू झालं? 2 अंकी संख्या. म्हणजे याच्यापेक्षा लहान 2 अंकी संख्या कोणती असेल का? नाही, कारण 9 नंतर लगेच काय येतात? 10 येतात. मग 10 ही 2 अंकी सर्वात लहान संख्या झाली. आलं का लक्षात? मग बघा हे 10, ठीक आहे. आता असं म्हणत गेलो तुम्ही 11, 12, 13, 14, 15, 20, 25, 26, 28, 25, 56 आणि अशी करत करत 91, 92, 93, 95, 98, 99. मग ही 99 इथं आली बघा, ही घेतली तुम्ही 99. आता 99च्या पुढची संख्या घेतली, 99च्या पुढे किती? 100. पण 100 दोन अंकी आहे का बाळांनो? बघा बरं, ही किती अंकी झाली? 3 अंकी. मग या 3 अंकीच्या अलीकडे एखादी 3 अंकी संख्या आहे का? तर नाही. मग हीच 3 अंकी संख्या सर्वात छोटी 3 अंकी असते बघा. मग ही सर्वात छोटी 3 अंकी संख्या, याच्यापेक्षा लहान संख्या आहे का? नाही. याच्या अलीकडे आलं किती? 99. 99 किती अंकी आहे? 2 अंकी, बरोबर आहे का? मग याच्या पुढे असं तुम्ही आता म्हणत गेले 101, 102, 103, मग तुम्ही 100ची लाईन झाली, 200ची लाईन, मग 300ची लाईन, मग 400ची लाईन, 500, 1000, 800, 900, 900ची लाईन, मग 991, 992, 995, 900 असं करत करत 999 पर्यंत पोहोचले. मग इथं किती होईल? 999. आता याच्या पुढे जर गेले तर काय? 999च्या पुढे आणखी एक अंक वाढवला किंवा 999 मध्ये एक, बघा 9 मध्ये एक मिळवला 10 झाले, 99 मध्ये एक मिळवला 100 झाले. तसं 999 मध्ये जर तुम्ही एक मिळवला तर ते 1000 होतात बाळांनो. बघा किती होतात? 1000. पण ही 4 अंकी संख्या होते. मग हीच तर सर्वात छोटी संख्या आहे ना 4 अंकी, म्हणून सर्वात छोटी 4 अंकी संख्या किती? 1000. इथपर्यंत लक्षात आलं? मग आता मोठी कोणती असेल? आता आपल्याला मोजायची गरज आहे का? बघा आता याच्यावरूनच तुमच्या पॅटर्न लक्षात आलं असेल की सर्वात छोटी बघा 1 आणि 9 असते. त्याच्यापेक्षा आता 2 अंकी जर विचारली तर एकावर 2, एकावर 0 द्यायचा आणि इकडे 99 लिहायचे. ही झाली छोटी, ही झाली मोठी. 3 अंकी लिहायचे, काय केलं? याच्यावर एक 0 वाढवला आणि इकडे एक 9 वाढवला. आता तसं इकडे एक 0 वाढवला, इकडे बी एक 9 वाढवा, मग ही झाली 4 अंकी. आता 5 अंकी म्हणजे तुमच्या लक्षात येत आहे का छोटी संख्या कशी काढायची आणि मोठी संख्या कशी काढायची? 6 अंकी विचारली, सगळ्यात छोटी विचारली, 1 लिहायचा, त्याच्यावर 5 0 द्यायचे, म्हणजे काय झालं, ती 6 अंकी सगळ्यात छोटी झाली. आणि सगळ्यात मोठीला तर 9 9 लिहायचं असतात, जितकी 6 अंकी आली की 6 9 लिहायचे, 5 अंकी आली की 5 9 लिहायचे, 10 अंकी आली की 10 9 लिहायचे, 15 अंकी विचारली की 15 9 लिहायचे, असं लिहत लिहत जायचं. अशा प्रकारे सर्वात मोठी संख्या काढायची आणि अशा प्रकारे सर्वात छोटी संख्या काढायची. किती सोपं होतं आहे की नाही? मग आपल्या हे उत्तराचा भाग आहे का? नाही. पण हे सर्वात छोटी संख्या आणि सर्वात मोठी संख्या कशी काढायची हे समजण्यासाठी मी तुम्हाला काय केलेलं आहे ते समजावून सांगितलेलं आहे. आपल्या या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं हे फक्त आपलं रफ, हे तुम्ही रफ वहीवर कुठेतरी लिहून घ्या, ठीक आहे. हे म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी मी काढून दिलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं बघा.
आता 6 अंकी सर्वात मोठी संख्या लिहायची तुम्हाला. किती? 6 अंकी सर्वात मोठी. काय करणार रे? 1 2 3 4 5 6. बघा सर्वात मोठी संख्या जशी काढत होतो आपण, आली सर्वात मोठी संख्या. किती अंकी होती ही? चला 6 अंकी होती, 9,99,999. हा 6 अंकी सर्वात लहान संख्या कशी काढायची रे मग? सर खूप सोपं आहे, 1 लिहायचा आणि त्याच्यावर 0 टाकून द्यायचे. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 0 आणि हा 1 6, अशा प्रकारे 6 अंकी संख्या झाली. आणि काय करायचं होतं? याची बेरीज करायची होती. आणि काय बेरीज? मग किती सोपी बेरीज रे. 9 0 मिळवलं 9, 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 9 1 मिळवलं 10. होतं की नाही सोपं? 10,99,999 हे आलं आपलं उत्तर. मग असंच लिहायचं का परीक्षेत? नाही, परीक्षेत ही लाईन लिहायची. 6 अंकी सर्वात मोठी संख्या व 6 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज इतकी हे लिहायचं आणि येईल असं लिहायचं. मग आता ते तुम्ही जीवार करायचं का? नाही. आता मी इथं असं लिहायचं तुम्ही परत 6 दिसतो आहे. ओके. बघा मित्रांनो, तुम्ही जीवार करायचं नाही, तर तुम्ही काय करायचं, हे सगळं असं उत्तर लिहायचं. आता मी तुम्हाला ते लिहून दाखवलेलं आहे. ठीक आहे. आता आपण तिसरा प्रश्न सोडवूया. आता तिसरा प्रश्न आपल्याला काय सांगतो, तर इथं आपण लिहिलेलं आहे सुरेखाताईचा तिसरा प्रश्न. बघा आता काय म्हणतात ते, सुरेखाताईंनी 8,07,957 रुपयाचा ट्रॅक्टर व 32,609 रुपयाचं मळणी यंत्र खरेदी केलं, तर त्यांनी एकूण किती रुपये खर्च केला, असा आपला प्रश्न सांगतो. आपल्या प्रश्नामध्ये दोन गोष्टी आहे. या सुरेखाताईंनी काय केलं, ट्रॅक्टर घेतला एक ट्रॅक्टर, आणि ट्रॅक्टर सोबत काय घेतलं, मळणी यंत्र. आता हे मळणी यंत्र काय असतं मुलांना, तर मळणी यंत्र म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, उपनेर. उपनेर आपल्या भाषेत त्याला काय म्हणतात, उपनेर, कोणी हालर. ठीक आहे, तर ते असतं मळणी यंत्र. आता मळणी यंत्राचे वेगवेगळे प्रकार असतात. काही ते तुम्ही बघितले असाल, गहू काढतात, गहू काढतो आपण त्याला खालून, त्याला हार्वेस्टर म्हणतो कोणी, तेही एक प्रकारचं मळणी यंत्रच असतं. ठीक आहे, मळणी यंत्राचे वेगवेगळे प्रकार असतात. आता इथं आपल्याला काही त्यांनी दिलेलं नाही, आपल्याला काही घेणं देणंही नाही कोणतं मळणी यंत्र आहे तर. ठीक आहे, आपण आता त्याला हालर किंवा उपनेर समजू. ठीक आहे, आता सुरेखा ताईंनी काय केलं, तर 8,07,957 रुपयाचा ट्रॅक्टर घेतला आणि ते मळणी यंत्र तितक्या पैशाचं घेतलं, किती, 32,906, सॉरी 32,609 रुपयाचं मळणी यंत्र घेतलं. तर मग किती रुपये टोटल खरेदी म्हणजे त्यांना लागले सुरेखाताईला? बघा आता सुरेखाताईला किती पैसे लागले आपण काढू. मग आपण उत्तरात काय करतो, असा बांध देतो, मग ट्रॅक्टरचे पैसे घ्यायला लिहून किती, 8 लाखाचं ट्रॅक्टर दे, 8,07,000 घ्यायचं तुम्हाला ट्रॅक्टर, 8 लाख मिळतं. बघा 8,07,900 57 रुपयाचा ट्रॅक्टर झाला. आणि मळणी यंत्र कितीच आहे? 32,609. मग तुम्हाला लिहायचं कसं, बेरीज करायची कशी, इकून सांगितली का मी? नाही, बेरीज या हातानं शिकवली तुम्हाला. बघा आपण जे पहिल्या उदाहरण संग्रहामध्ये शिकलो तेच आता आपल्याला इथं कामी येतंय की नाही, तर हे काळजीपूर्वक घ्यायचं. बघा हे 9 लिहिले, हे 0, हे 6 आलं लिहून तेवढं, आणि हे 32 आलं लक्षात. इथे जागा सुटली तरी चालते. आणि इथे प्लसचं चिन्ह. आणि मग आपण काय करत असतो, इथे बेरीज करत असतो. बघा 7 आणि 9 किती मग 16, 16 6, हातच्या एक गेला आपण देतो का नाही, ध्यानात ठेवतो, मग त्याच्यात मिळवतो. 5 आणि 1 किती 6, 9 आणि 6 किती 15, 15 शिला 5, हातच्या कुठे गेला वर, आपण तो मनात ठेवतो. मग 7 आणि 1 8, 8 आणि 2 10, 10 शिला 0, हातच्या गेला वर, तो आजच्या शून्यात मिळाला किती झाला 1, याच्यात मिळाला मग किती झाले 4, मग हे 4 आणि हे 8 जशाला जसे, म्हणजे 8,40,566 रुपये काय झाला सुरेखाताईंना एकूण खर्च आला. मग ते काय म्हणतात, एकूण किती रुपये खर्च केला. मग इथं असं उत्तर लिहायचं. आता इथं असं लिहायचं का त्यांनी एकूण इतका खर्च केला. आता त्यांनी म्हणजे कोणी, त्यांनी म्हणजे सुरेखाताईंना. तर मग इथं लिहायचं उत्तरामध्ये मस्त सुरेखाताईचं नाव लिहायचं. किती सुरेख नाव आहे बघा सुरेखाताईचं, सुरेखा ताईंनी. मग सुरेखाताईंनी, आता तुम्हाला सर सुरेखाताईपासून काय, कारण त्यांनी म्हणलंय ना त्यांनी एकूण किती रुपये खर्च केला, तर मग त्यांनी म्हणजे कोण, सुरेखाताईंनी. सुरेखाताईंनी एकूण, मग एकूण कितीच्या जागी आपलं उत्तर किती रे, 8,40,566 रुपये. बघा हे शब्द जशा जसे खर्च केला, खर्च केला, अशा प्रकारे सुरेखाताईचा खर्च झाला होता. किती सोपं होतं हे, समजलं का तुम्हाला? ठीक आहे, तुम्हाला समजलं असं अशी अपेक्षा करतो. आणि आता चौथा प्रश्न आपण सोडवायला घेऊ. आपल्याला चौथा प्रश्न दिलेला आहे. काय दिलेलं आहे चौथ्या प्रश्नात? एका गिरणीत मागील वर्षी 17,24,938 मीटर कापड तयार झालं. ही गिरणी पिठाची नाहीये, आपल्याला फक्त पिठाची गिरणी माहित असते. गिरण्या वेगवेगळ्या प्रकारच्या गिरण्या असतात, ठीक आहे. ही कशाची गिरणी आहे? कापडाची गिरणी. म्हणजे हे जे आपलं कापड तयार होतं, हे कापड ज्या ठिकाणी तयार होतं त्यालाही गिरणी म्हणलं जातं. फक्त त्या गिरणीचं नाव सुताची गिरणी असते, ठीक आहे. आणि आपली जी असते ती पिठाची गिरणी असते. मग सुताची गिरणी वेगळी आणि पिठाची गिरणी वेगळी, अजून वेगवेगळ्या गिरण्या असतात, ठीक आहे. बघा आता मग एका गिरणीत मागील वर्षी किती कापड तयार झालं? इतकं तयार झालं. आणि या वर्षी इतकं तयार झालं. म्हणतो मग ते दोन्ही वर्षी म्हणजे मागच्या वर्षीचं आणि या वर्षीचं दोन्ही वर्षाचं मिळून किती कापड तयार झालं असं. आता आपण आज काय शिकतोय? गणिताचं एकदम चांगल्या प्रकारे. हे काय शिकतोय? एकदम चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग करणं शिकतोय, ठीक आहे. बघा तर मग आता, ठीक आहे.
आता कसं काढतो आपण? बांध देतो आणि ती संख्या लिहितो. बघा किती मागच्या वर्षी किती होतं रे? 17,24,938 मीटर. कापड हे मीटर मधलं मोजलं जातं, लक्षात ठेवा. पीठ असतं तर काय केलं असतं? किलो मध्ये असतं. पण इथं कापड आहे, कापड कशात असतं? मीटर. सेंटीमीटर सेंटीमीटर मोजत गेलं की काही आपण काय करतो, 100 सेंटीमीटर मोजतो. मग 100 सेंटीमीटर झालं की 1 मीटर होतं. ते नंतर जावा. बघा आपल्या कामाचं काय होतं फक्त हे. आता यावर्षी किती झालं? 23 लाख, म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी किती जास्त आहे. मागच्या वर्षी 17 लाख होतं. ठीक आहे. आणि हे किती? 47,000 आणि हे 56 मीटर. सर तुम्ही तर इकडून का बरं लिहित गेले? आम्हाला तिकडे इथं असं सांगितलं, इथं सारख्याच संख्या असल्यामुळं, आणि सारख्या संख्या कधी असतात हेही मी तुम्हाला सांगितलं. आता इथं कॉमे, कॉम्याच्या नंतर इकडे 2 आहे, मग 2 कॉमे 2 संख्या म्हणजे सारख्या संख्या आहे, 2 कॉमे इकडे 2 संख्या म्हणजे सारख्या संख्या आहे. हे तुमच्या लक्षात आलं? ठीक आहे. बघा आता याची काय करायची? बेरीज करायची. आता बेरीज करणं तर तुम्हाला जमतं. 8 आणि 6 किती? 8 आणि 6 14, 14ला 4, हातच्याला 1. आपण हातच्या देतो का? नाही, फक्त लक्षात ठेवतो. मग तो 1 याच्यात मिळाला, किती झाले? 4, 4 आणि 5 9, हे लिहिले 9, 0 आणि 9 9, 7 आणि 4 11ला 1, हातच्याला 1, मनात ठेवायचा. 1 आणि 2 3, 3 आणि 4 7, 7ला 7, 7 आणि 3 10, 10ला 0, हातच्याला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4. अशा प्रकारे आपण याची काय केली? बेरीज केली. मग 40,71,994 मीटर कापड दोन्ही वर्षाचं मिळून काय झालं? तयार झालं. मग काय म्हणतात ते? दोन्ही वर्षात मिळून किती कापड तयार झाले? तर आपलं उत्तर लिहायचं दोन्ही वर्षात मिळून, असं लिहायचं दोन्ही वर्षात मिळून. मी मुद्दाम फास्ट लिहितोय आता, हा तुम्ही व्यवस्थित अक्षर काढायचं. दोन्ही वर्षात मिळून किती झालं? दोन्ही वर्षात मिळून, मग असं लिहायचं दोन्ही वर्षात मिळून कितीच्या जागी आपलं काय टाकायचं? उत्तर. मग 40,71,994 मीटर काय झालं? कापड तयार झाले, कापड तयार झाले असं उत्तर लिहायचं. ठीक आहे. बघा आता आपण हे उत्तर लिहिलं, बरोबर आहे. आता इथं सर तुम्ही हे दोन्ही वर्षात मिळून, मग इथं दोन्ही वर्षात मिळून होतं, मग किती? तर ही संख्या लिहिली मी, मग पुढे लिहिलं कापड तयार झाले, कापड तयार झाले, मीटर शब्द कुठून आणला? अरे बाबांनो, आपण जर दोन्ही वर्षात मिळून 40,71,994 कापड तयार झालं, काय समजलं असतं का?
2 कापड तयार झालं, 5 कापड तयार झालं, 50 कापड तयार झालं, कळतं का किती कापड झालं? नाही. मग कापडचं जे युनिट आपल्याला दिलेलं आहे, इथं मीटर दिलंय बघा, इथं मीटर दिलंय म्हणून आपण इथं काय केलेलं आहे, मीटर केलं. अशा प्रकारे आपल्याला ते प्रश्नाचे उत्तर लिहिणं शिकायचे. बघा आपण कसे उत्तर लिहिले. आता हे जसे उत्तर मी लिहिले इथं, तुम्ही ही परीक्षेत अशाच प्रकारे या प्रश्नांची उत्तरं लिहायची. आता आपला शेवटचा प्रश्न बाकी राहिलेला आहे, 5व्या क्रमांकाचा प्रश्न. बघा आपण मित्रांनो, आपण 5वा प्रश्न सोडवणार होतो. आता 5व्या प्रश्नामध्ये काय दिलंय आपल्याला, तर राज्य शासनानं काय केलंय, राज्य शासनाने शाळांना काय दिलंय, संगणक दिले आणि दूरदर्शन संच दिलेत. आता बघा इथं काय केलं, राज्य शासनाने शाळांना 34,62,940 रुपयाचे संगणक दिले. संगणक काय असतं, तर कॉम्प्युटर. जे कॉम्प्युटर असतं त्या कॉम्प्युटरला आपण काय म्हणतो, बरेच जण कॉम्प्युटर किंवा कॉम्प्युटर काहीच काही म्हणतात, ते काय असतं, कम्प्युटर असतं. काय असतं, कम्प्युटर. ते कम्प्युटरलाच मराठीमध्ये आपण संगणक असं म्हणतो. आपल्याला कम्प्युटर माहित असतं पण संगणक मात्र आपल्याला माहित नसतं. संगणक मराठीत आपण कम्प्युटरला काय म्हणतो, संगणक. तर कम्प्युटर राज्य शासनानं आता राज्य शासनाचे मेन प्रमुख कोण आहे, श्री देवेंद्र फडणवीस. आता बघा असं तर ते त्या काळचं आहे, आता ज्यावेळेस पुस्तक छापले त्यावेळेसच, त्यावेळेच्या शाळांना किती रुपये दिले होते यांनी, 34,62,940 रुपयाचे संगणक वाटप केले होते शाळांना आणि 3,26,578 रुपयाचे दूरदर्शन संच दिले. आता दूरदर्शन संच काय असतं, आताच्या मुलांना हे दूरदर्शन संच माहित नसेल, पण आपण टीव्ही बघितली तुम्ही, टीव्ही सगळ्यांच्या घरी टीव्ही असते, टीव्हीलाच मराठीमध्ये दूरदर्शन संच म्हणतात. टीव्हीचा इंग्लिशमध्ये काय लॉंग फॉर्म होतो, टेलिव्हिजन. टेलिव्हिजनला मराठीत काय म्हणतात, दूरदर्शन संच म्हणतात. ठीक आहे, आता तुम्हाला कळालं हे कम्प्युटर आणि टीव्हीची गोष्ट झाली. मग राज्य शासनाने शाळांना काय दिले, काही शाळांना कम्प्युटर दिले असतील, काहींना टीव्ही दिल्या असतील. मग हे टीव्ही आणि कम्प्युटरची जी किंमत झाली ती बघा किती झाली. राज्य शासनाने शाळांना इतक्या दिल्या, तर मग आपण काय करतो, आपलं उत्तर लिहिताना तिथले घेतले आपण हे 34,62,940 हे काय झाले, संगणक. आता 3 लाख, आता 3 लाख असल्यामुळे आपण इथून लिहू शकतो का नाही, लाखाचं इथून लिहितो आपण 3,26,000 किती 578 रुपयाचे काय झाले, दूरदर्शन संच. म्हणजे इतक्याचे कम्प्युटर आणि इतक्याचे संच. आणि मग म्हणतात तर शासनानं एकूण किती रुपयाचे साहित्य दिलं, किती रुपये झाले मग एकूण, तर याची आपण काय करत असतो बेरीज. एकूण बेरीज केली, याला साहित्यच म्हणतो ना आपण. टीव्ही कम्प्युटर हे काय साहित्याचे, टीव्ही आणि कम्प्युटर, टीव्ही आणि कम्प्युटर हे काय साहित्य. मग या साहित्याची बेरीज करा, 0 आणि 8 किती 8, 7 आणि 4 किती 11, शिला 1, हातच्या किती आला 1, मिळवतो का आपण, याचे डायरेक्ट मिळवून टाकायचं. 9 आणि 1 10, 10 आणि 5 15, 15 शिला 5, हातच्याला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 6 9, ठीक आहे, 6 आणि 2 8 आणि 4 आणि 3 7 आणि 3 शिला 3, मग 37,89,518 रुपयाचं एकूण साहित्य शासनानं दिलं. मग असं लिहिलं झालं का नाही, तर इथं आपण लिहायचं एकूण ठीक आहे, किती रुपयाचं? तर हे लिहायचं 37,89,518 रुपयांचे काय केलं? साहित्य दिले. पण कोणी दिले ते लिहू शकतो का? लिहू शकतो, शासनाने दिले, शासनाने दिले. ठीक आहे, किंवा तुम्ही याला असं न लिहिता असंही लिहू शकता, शासनाने एकूण. मग खरं चांगलं कोणतं वाटतं? तर हे शासन इथं पाहिजे का? नाही, सुरुवातीलाच घ्यायचं शासन. ठीक आहे, आपण हे कट करून टाकू, हे चांगलं दिसत नाही आणि वाचायला. तर इथं हे काय केलं? दिले. ठीक आहे, एकूणच्या पुढे काय लिहायचं इथं? शासनाने, शासनाने. बघा असं उत्तर लिहा, शासनाने एकूण 37,89,518 रुपयाचे साहित्य दिले. अशा प्रकारे आपण संपूर्ण उदाहरण संग्रह ज्यामध्ये आपल्याला काय केलं होतं, शाब्दिक उदाहरणं दिले होते, ते पूर्णपणे समजून घेतले. आता तुम्हाला बेरीज कशी मांडायची ते तुम्हाला मी शिकवलं. त्याच्यानंतर त्याची बेरीज करताना हातचे कसे मनात धरायचे आणि कसे मिळवायचे ते शिकवलं. त्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बेरजा मी उदाहरण संग्रहामध्ये करून दिल्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला शाब्दिक उदाहरणं काय असतात ते सांगितलं आणि या शाब्दिक उदाहरणावरचा पूर्ण उदाहरण संग्रह तुम्हाला मी सोडवून सांगितला. आता तुम्हाला हे लक्षात आलं असेल की बेरजेचा उपयोग कुठं होतो. आता तुम्हाला बेरजेचा उपयोग कसाही दिला आणि कशीही बेरीज करायला सांगितली तर तुम्ही ती करणार. वेगवेगळे शाब्दिक उदाहरणं जर तुमच्या समोर आले तरी तुम्हाला जमणार. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपला बेरीज हा टॉपिक आता संपलेला आहे. आपण आपल्या टॉपिकचं नाव काय? बेरीज व वजाबाकी. म्हणजे आता वजाबाकी टॉपिक आपला बाकी राहिलेला आहे, म्हणून आता आपली बेरीज संपली. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण वजाबाकी हा टॉपिक शिकूया. तोपर्यंत इथेच थांबूया. तुम्हाला आपलं लेक्चर आवडत असेल तर आपल्या मित्रांना सांगा, शाळेमध्ये सांगा की आम्ही प्रल्हाद पाटील सरांचं लेक्चर बघतोय Mangal Academy तर्फे फ्री ऑफ कॉस्ट. काय चालू आहे? मॅथची पूर्ण सिरीज चालू आहे. ही नवोदयसाठी आणि स्कॉलरशिपसाठी खूप उपयुक्त अशी सिरीज असणार आहे. तर आपण आज इथंच थांबूया आणि भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.